नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, कारण आता या जिल्ह्यामध्ये 2 महिन्याचे पैसे जमा झाले रू. 3000 आणि त्या संदर्भातील आपले जे काही सबस्क्रायबर बांधव आहेत तर त्यांनी लगेच आपल्याला कॉमेंट्स करून सांगितलं पण आहे. तर ते नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा झालेले आहे आणि आपल्याला हे पैसे कधी मिळणार, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला अजून 1500 रुपये कधी मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपले सबस्क्रायबर आहे अक्षय पवार यांनी आपल्याला कॉमेंट्स करून कळवलेलं आहे की 6 मार्च रोजी 1500 रुपये आले होते आणि 7 मार्चला 1500 रुपये आले, असे एकूण 3000 रुपये मिळाले आहे. माहूर तालुका नांदेड, म्हणजे नांदेड जिल्ह्यातील माहूर या ठिकाणी 6 तारखेला 1500 रुपये जमा झाले, त्याचबरोबर 7 तारखेला 1500 रुपये जमा झालेले, म्हणजे त्यांच्या खात्यावर एकूण 3000 जमा झालेले. तर मित्रांनो, आता हे 3000 कोणते आहे, तर या ठिकाणी जानेवारी व फेब्रुवारी या 2 महिन्याचे पैसे जमा झालेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो 6 मार्च म्हणजे काल काय झालं, अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर फक्त 1500 रुपये जमा झालेले आहे आणि गव्हर्नमेंटने अगोदरचा जो काही 7 मार्चचा GR होता तर त्या 7 मार्चच्या GR मध्ये सांगितलं होतं की आम्ही लाभार्थ्यांच्या खात्यावर जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये जमा करणार आहोत. परंतु काल नेमकं काय झालं की गव्हर्नमेंटनं केवळ 1500 रुपये जमा केलेले आहे. त्यामुळे आता अनेक जे लाभार्थी होते ते विवंचनेमध्ये होते की नेमके त्यांना अजून 1500 रुपये कधी जमा होतील त्यांच्या खात्यावर. तर मित्रांनो, आता परत 1500 रुपये जमा होणे सुरू झालेले आहे. आणि बघा, आजचीच कॉमेंट्स आहे 17 मिनिटापूर्वी आपले जे काही लाभार्थी आहेत तर त्यांनी सांगितलेलं आहे की 6 तारखेला त्यांच्या खात्यावर 1500 जमा झाले होते, प्लस आज 7 तारखेला त्यांच्या खात्यावर परत 1500 जमा झालेले आहे. म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याचे जे काही 3000 रुपये आहे तर ते त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो अजून एक दुसरे सबस्क्रायबर आहे. आता हे परिस्थिती आहे नांदेड जिल्ह्यामधली की नांदेड जिल्ह्यातील जे काही माहूर तालुका आहे तर त्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर पुढे बघा, आपले दुसरे एक सबस्क्रायबर आहे योगेश बारसकर, बघा या ठिकाणी, तर त्यांनी सुद्धा कॉमेंट्स करून टाकलेलं आहे, नेमकंच टाकलेलं आहे. बघा 37 मिनिटं झालेले आहे की 6 मार्चला 1500 रुपये जमा झाले, त्याचबरोबर 7 मार्चला 1500 जमा झाले. आणि जिल्हा बघा त्यांचा सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये 6 तारखेला 1500 रुपये जमा झालेले होते त्यांच्या खात्यावर आणि 7 तारखेला 1500 जमा झालेले होते. म्हणजे अशा प्रकारे रुपये 3000 त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. तर मित्रांनो होऊ शकतंय आजही अजून संध्याकाळपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात किंवा उद्या हे पैसे आपल्या खात्यावर जमा होऊ शकतात. म्हणजे या ठिकाणी बरेच जे काही लाभार्थी वेळोवेळी विचारत आहे की आमच्या खात्यावर फक्त एकच हप्ता आलेला आहे, म्हणजे तो जानेवारीचा आहे की फेब्रुवारीचा आहे हे सुद्धा कळत नाही. तर मित्रांनो या ठिकाणी बघा की गव्हर्नमेंटने जो काही 7 मार्चचा GR नुसार सांगितले आहे की जानेवारी व फेब्रुवारीचे पैसे असणार आहे, तर त्यामुळे आपल्या खात्यावर जानेवारीचे काल पैसे जमा झालेले आहे 1500 रुपये आणि या ठिकाणी हे जे काही बाकी उर्वरित 1500 रुपये आहे तर तो फेब्रुवारीचा हप्ता आहे. म्हणजे या ठिकाणी जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्याचे 3000 रुपये आता आपल्या खात्यावर या ठिकाणी जमा होणार आहे. तर लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर फक्त 1500 रुपये जमा झालेले होते आणि होऊ शकते आज अजून रात्रीपर्यंत किंवा उद्या अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतील. आणि मित्रांनो मी याच्या अगोदर पण आपणास सांगितलेलं आहे, तर हे पैसे कधीपर्यंत जमा होऊ शकतात, तर हे पैसे 12 मार्च पर्यंत आपल्या खात्यावर जमा होणार आहे. बघा या ठिकाणी 12 मार्च पर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. होऊ शकतंय की मधल्या दिनांकाला सुद्धा हे पैसे जमा होऊ शकतात, परंतु 12 मार्च पर्यंत आपल्या खात्यावर सगळे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. त्याचबरोबर 10 मार्चला जो काही बजेटचा निर्णय होणार आहे तर त्यामध्ये सुद्धा अपेक्षित आहे की निराधारांचं जे काही मानधन आहे तर ते त्यामध्ये 2100 रुपयाची वाढ होणार आहे. म्हणजे अगोदर 1500 होते, प्लस 1500 प्लस 600 रुपयाची वाढ अपेक्षित आहे, म्हणजे एकूण 2100 रुपये आपल्याला मिळू शकतील. अशा प्रकारचा निर्णय महाराष्ट्र गव्हर्नमेंट आता 10 मार्चला घेणार असल्याचं काही सूत्रांनी सांगितलेलं आहे. परंतु आता बघूया नेमकं काय होतंय ते. आपल्याला अपेक्षित आहे काहीतरी वाढ व्हावी, यामध्ये 2100 रुपये तरी मानधन आपल्याला दर महिन्याला मिळावे. त्यामुळे मित्रांनो आता आज काही लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे काही जिल्ह्यामध्ये, उद्या पण पैसे जमा होतील. सलग 12 मार्च पर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका, आपले पैसे कुठेच जाणार नाही, आपले पैसे आपल्या खात्यावर निश्चित जमा होणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.